त्याचा हल्ला आता ते.
चला लाईव्हला या सर्वांनी. आपण यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
पहिले घेत होते पैसे आले की 2-4 घेत होते.
लाईव्हला या मित्रांनो.
आता
चला लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
सगळ्यांना गळा
थोडासा वेळ घेणार आहे मित्रांनो या लाईव्हला. चला फटाफट आपल्याशी गप्पा मारण्यासाठी, आपल्याशी चर्चा करण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी लाईव्ह व्हिडिओ चालू केला आहे भावांनो.
पैसे आम्हाला घ्यायला मारे.
चला लाईव्हला या. चला फटाफट लाईव्हला या मित्रांनो. चला आपल्याशी गप्पा गोष्टी करण्यासाठी लाईव्हला सुरुवात केलो आहे.
हॅलो.
चला हॅलो मित्रांनो, चला लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. चला लाईव्हला या फटाफट. चला
हॅलो. बोल. त्यामध्ये झालं.
आला फोन येतोय मला हाताने फोन. चला लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. चला चला लाईव्हला या मित्रांनो फटाफट. चला लाईव्हला या. आपल्याशी गप्पा मारण्यासाठी थोडासा वेळ घेतो तुमचा, थोडासा वेळ भेट आहे, त्याच्यामुळे मी आज लाईव्ह चालू करत आहे भावानो. आणि आपल्याशी गप्पा मारण्यासाठी या भावानो लाईव्हला या. चला फटाफट.
काल पोराची भांडणं झाले पण नाही.
लाईव्ह व्हिडिओ चालू केलेला आहे भावानो. चला लाईव्हला या फटाफट. चला थोडासा वेळ भेटला आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही भावानो. चला
थांब, तुला कॉल करतो का? थांब, नंबरवर कॉल मी एका बाजूला.
चला मित्रांनो, लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. चला लाईव्हला या फटाफट चला. आपल्याशी गप्पा मारण्यासाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी, आपल्या परिचयासाठी मी लाईव्ह घेत आहे. मी एक कामगार आहे, मला थोडासा वेळ भेटला आहे आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो. सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत करतो. चला लाईव्ह या फटाफट चला. कर की चालू, तू ये या लाईव्हला.
फोन चालू आहे. आलेत की नाही कोणी?
या आता लय वेळ लागते.
एक पण नाही आला हो.
15-20 मिनिटानं वेळ लागते त्याला. सगळे लाईव्ह वर आहेत आता. पाच. हे आमच्या येथील बुद्ध विहार, आमच्या हाळी गावचे बुद्ध विहार आहे भावानो. बघा, अशा पद्धतीने बुद्ध विहार आहे. आणि हे झेंडावंदन
झेंडावंदन नाही हो.
काय म्हणतात, पंचरंगी झेंडा आणि निळा ध्वज बघा हे आमच्या गावचा.
हा.
ते बौद्ध विहाराच्या समोर लावलेला आहे पंचरंगी झेंडा आणि निळा ध्वज. काय म्हणतात झेंडावंदन?
तुझ्या म्हणते जाऊ द्या काय करू.
हा, आले कोणतरी लाईक केले पण हे
सात एक लाईक आलेले पण डाउनलोड नाही चालले.
काय सेटिंग का काय की मायला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद भाऊ. आपले लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट दिसत नाही तुमची, कमेंट करा. लाईक केले तुम्ही, कमेंट करा भावानो. लाईक केलं तुम्ही, लाईक कमेंट दिसत नाही माझी, कमेंट करा भाऊ. हे काय होते की एक एक बऱ्या नीट आता
हा.
कसं काय दिसणार गेले.
मुलगी लाईव्ह.
काय म्हणते त्यांना, लाईव्ह चॅटवर स्वागत आहे तुमच्या. रक्षण करण्याचे लक्षात ठेवा.
नाही ते सुचणार आहे ते.
हा.
त्याचं काही नाही, पण लाईव्हला आले कोण की ह्यात कळणार. आता ती लाईव्हला त्याला प्रतिसाद केलं तर ते हे होते.
तुम्हीच करा मेसेज आता काहीतरी.
हॅलो, लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लाईक केलं भावानो, तुमचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपल्यासाठी कमेंट करा भाऊ, कमेंट करा. कमेंट दिसत नाही. चला कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. लाईक केलात भाऊ, धन्यवाद. कमेंट दिसत नाही भाऊ तुमचे. टॉप मॅसेज, सर्व मॅसेज, सर्व मॅसेज, प्रत्येक मॅसेज दाखवा. चला लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. चला लाईव्हला या, चला पटापट. लाईक केलं तुम्ही, तुमचं स्वागत आहे. कमेंट करा भाऊ, कमेंट दिसत नाही तुमची. सर्व मॅसेज. चला लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याशी गप्पा मारण्यासाठी मी लाईव्ह घेत आहे भावानो. चला आपल्या ओळखी पाळखी होण्यासाठी चला लाईव्हला या, पटापट सहकार्य करा. तुम्हाला दाखवतो माझ्या गावचे बुद्धविहार. हे बघा बुद्धविहार आहे आणि हे बघा पिंपळाचं झाड आणि ते पिंपळाच्या झाडाखाली बसलो आहे. बघा पिंपळाचं झाड आणि मी तर बसलो आहे.
हा.
ते टाकले एक पाणी
हा.
दगडाचं बुट्टा
हं.
बोळा तो देवनगरात
चांगले.
देवनगर त्याचं मला जाताना लांबून दिसतो. त्याचं पत्र गेलेले
पोरीला आहेत का लेकरं? लेकरं आहेत का पोरीला?
आहे.
हां.
एक होतं ना तेवढं
हां.
काम करतो.
हां.
त्याला ते बोलले दारू केली, तळ्यात पोहायला गेली.
हां.